राष्ट्रीय स्पर्धेत सांगलीतील बहीण भाऊ ठरले रिनाउंड शूटर म्हणजेच निष्णात नेमबाज. दिल्ली येथे चालू असलेल्या 67व्या राष्ट्रीय नेमबाजी स्पर्धेत शरयू आणि आदित्य मोरे या बहीण भावाने 12 बोअर शॉटगन ट्रॅप या प्रकारात निष्णात नेमबाज रिनाउंड शूटर होण्याचा बहुमान मिळवला आहे. जिल्हा पोलीस दलातील नेमबाज तथा SANGLI शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांची ती मुले आहेत. आदित्य मोरे हा अभियंता असून तो सध्या पुण्यातील DY Patil इन्स्टिट्यूटमध्ये येथे मास्टर ऑफ टेक्नॉलॉजीचं शिक्षण घेतो आहे. तर शरयू मोरे बारामतीमध्ये MBBSच्या दुसऱ्या वर्गाला शिकते आहे. दोघंही उच्च शिक्षण घेत असताना त्यांनी नेमबाजी क्रीडा प्रकारात विशेष प्रावीण्य प्राप्त केले. शहर पोलीस निरीक्षक संजय मोरे यांचे मूळगाव सासुर्वे, जिल्हा सातारा असून सध्या शरयू आदित्य दोघेही कोल्हापूर येथे वास्तव्यास आहेत. तेथील JB Kusale shooting फाउंडेशनचे सदस्य आहेत. निरीक्षक संजय मोरे यांनाही महाविद्यालय स्तरापासून नेमबाजी स्पर्धेत रस होता. त्यांनी अनेक स्पर्धेत यश मिळवलेलं आहे आणि त्यांचाच आदर्श घेऊन दोघांनी नेमबाजीची निवड केली आहे. दिल्ली येथील चालू असलेल्या नॅशनल शूटिंग चॅम्पियन कॉम्पिटिशनमध्ये देशभरातून हजारहून अधिक विभागीय स्पर्धांमध्ये पात्र झालेले खेळाडू सहभागी झाले आहेत आणि यामध्ये फारच कमी खेळाडू रिनाउंड शूटरसाठीचे निकष पूर्ण करतात. अत्यंत खडतर समजल्या जाणाऱ्या 12 बोअर शॉटगन ट्रॅप या क्रीडा प्रकारात दोघांनी यश मिळवले. दोघांनाही विजेतेपदासह रिनाउंड शूटर अर्थात निष्णात नेमबाज होण्याचा बहुमान मिळाला. शरयू मोरे हिने राज्य, विभागीय आणि राष्ट्रीय स्पर्धेत यापूर्वी 5 सुवर्ण, 1 रौप्य, 2 कांस्य पदकांची कमाई केली आहे. बालेवाडी पुणे येथील प्रशिक्षक सिद्धार्थ पवार या दोघांना मार्गदर्शन केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.